शेतकरी बंधूंनो, आता ज्वारीचे सर्व काम आवरलेले आहेत. कडबा हे उचलून झाला आहे आणि जे समजा पाळा पाचोळा पडला होता का, त्या पाळा पाचोळ्याला बी आपण काय केलेत, लांबणीचे बैल बांधून बांधून पाळा पाचोळा बी खाल्ला आहे आणि शेजाऱ्या पाजाऱ्याच्या जनावरांनी बी खाल्ला आहे. मात्र एक गोष्टीची काळजी नक्की घ्यायची, कारण काय होतं माहिती का, कोणचं बी काम आपलं झालं समजा, म्हणजे आता ज्वारीचं खळं म्हणा नाही तर मग गव्हाचं खळं म्हणा, कारण ते काम करीत असताना आपली खूप बेजारी झालेली असते आणि बेजारी होऊनचे होऊन ते काम पार पाडायच्या नंतर आपण काय करतो, त्याच्याकडे बघत नाही. मात्र असं न करता काय करायचं, एक झाले की एक, एक झालं की एक काम सुरू ठेवायचं. मग जेणेकरून काय होते, समजा आपले कामं करत असताना आधीमध्ये कोणाचे लग्न कार्य आले, कोणाचे कार्यक्रम आले, अगर काही सामान सुमान आणायला तालुक्याच्या ठिकाणी बाजारच्या ठिकाणी जायचं जर पडलं तर काय होतं आहे, आपले कामं लांबत नाहीत आणि कामं होत राहतात आणि आपल्या शरीराला बी शरीर बी वळणी राहते, म्हणजे काम करायची आपल्या शरीरामध्ये बी कॅपॅसिटी राहते. आता हे जे रान आहे का नेमकंच आवरलं आहे आणि आपण पाळीला सुरुवात केलेली. आता तुम्हाला मी दाखवतो, लोखंडी आवतोय बघा, आवताचं वजन 35 किलो आहे आणि त्याच्यावर काय केलेलं आहे आपण दगड ठेवलेला आहे. दगड एक समजा अंदाजे 10-15 किलोचा असेल. मात्र जेवढ्या लवकर आता समजा उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, आता हे काय होणार बघा, हे रान सगळं फाटणार आहे, पण हे जेवढं समजा उशीर होईन ह्या रानाच्या मेहनतीला, जर तुम्ही मेहनत करत असाल तर ह्या रानाच्या मेहनतीला. आता एक प्रयोग आपल्याला करायचा आहे बघा, त्या रानामध्ये पाळी घालायची नाही काय नाही, त्याचं बी मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट देईन. तत्पूर्वी तुम्ही जर व्हिडिओ जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्रायबर करून ठेवा, जे की जेणेकरून व्हिडिओ अपलोड केला की सर्वात आधी त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापाशी येईल. तर शेतकरी बंधूंनो, जेवढा तुम्ही उशीर व्हाल, आता ही चीर आहे, ही चीर ही जी बगळ जी पडेली का, ही रुंदीला बघा एक कांड आहे, तर जेवढं उशीर होईन तेवढी ही बगळ आहे का, ही बगळ मोठी मोठी होत जाणार. आणि ही जी वरी माती का, ही जी जमिनीवर पडलेली वावरी का, ही वावरी नाहीशी होणार, कारण पाळी नाही घातली तर बरं का, एक दिवस असा येणार ह्याच्यामध्ये वावरीच राहणार नाही. मग पाळी जर घालायची म्हणलं तर आवताची पाळी चालणारच नाही. आणि जरी आवत चालायला लागलं की ते टंग टंग आवत उडणार. नाही तर मग तुम्ही समजा ट्रॅक्टरची पाळी लावली तर ट्रॅक्टरची पाळी लावली का आता एवढी फोड आहे का ही सरे बका बक ढेकळंच निघणार, ढेकळंच निघणार. आणि ते ढेकळीत का परत पुन्हा आपल्याला काय होणार, फोडायची कशी पंचायत येणार, मग आपल्याला मारावं लागणार रोटर. मग रोटावेटर मारायचं म्हणलं की पुन्हा ते हे आलं, काय आलं, खर्चाची बाजू आली, मग पुन्हा पैसे खर्चावं लागणार, पुन्हा शेतीचा खर्च वाढणार. आणि एक गोष्ट कधी बी लक्षात ठेवायची, जर खर्च शेतीवरला कमी झाला आणि शेतीवरला खर्च कमी करण्यात जर आपल्याला यश आलं तरच आपण शेती जिंकणार आहेत बरं का. कारण जे उत्पन्न होणार आहे का ते निव्वळ उत्पन्न आपल्या खिशामध्ये त्याचे पैसे जाणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, लवकर आता समजा ऊन वरचे वाढत जाणारच आहे, पण जेवढ्या समजा आपलं काम आवरलं समजा आपलं की तेवढ्या लवकर जर आपण पुढचे कामं करत राहिलो तर मग ते कामं सोपे जाणार आहेत, बेजारी कमी होणार आहे आणि कमी उन्हाच्या कालावधीमध्ये हे कामं होणार आहेत. आता आपण आवताची समजा पाळी सुरू केलेली, सुरू केल्याच्या नंतर बघू शकता तुम्ही इथं आता बांधाच्या कडीच आहे बरं का ही बाजू, इथं काय जास्त वावरी एक पाटाभर कमी वावरी निघणार आणि पुढं पुढं आता तिकडली बाजू टेकाडची, जसं जसं टेकाडी येईन का तसं तसं वावरी निघणार. तर सर्व काम आवताने सुरू आहे. आपल्यापाशी आवत आहे, बैल आहे, सर्व काम आहे, काय पैसे खर्चाची गरज नाही, काय नाही. मात्र वेळेवर काम करून घ्यायचीच गरज आहे बरं का. आता बांधाच्या कडीचा तास हाणला आहे आणि आवत वळून यायला आहे. तर जुनेच माणसं आहेत बघा आवत हाणायला, आता नवीन तर काय ह्या पिढीमध्ये कोणी नाही, पण एखाद्या तरुणाला बी लाजवतील असं काम आहे बरं का त्यांचं. जीवच कुठं आहे आणि कुठं नाही त्यांचा माहीत नाही, पण काम म्हणताना तर काम म्हणजे कामच आहे बरं का. आता एक दगड ठेवलेला आहे, का उभाट्या हाणाची गरज नाही, काय नाही. खरा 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 हळूहळू सर्व म्हणजे वावरी निघती आणि गवत निघते. आणि रानामध्ये बी तुम्ही पाहू शकतात कॅमेऱ्यामध्ये सर्वचे सर्व शेत आहे का, कुठं गवत नाही, फवत नाही, काहीच नाही. कारण हे आता समजा पेरणी झाली, गवत उगालं की लगेच ते गवतावर काम, गवत उपटून झालं की लगेच कोळप्यावर काम, कोळपं झालं की काय करता येईल, समजा हे काम संपल्या पुढचं काम काय करता येईल, लगेच आपला त्याचा विचार असतोय. आता पाहू शकता तुम्ही इकडं बगळे बी खूप आलेले आहेत बघा, कारण आता 5:30 वाजलेत बघा, 5 वाजून 39 मिनटं म्हणजे 5:45 झाले. तर ऊन उतरलं ना, बगळे बी खूप आलेले तर आणि काम बी चांगलं होतं बरं का व्यवस्थित. तर झालं आहे बघा सुरू, पाहू शकता तुम्ही. तर शेतकरी बांधवांनो, आता मी येडा करीत करीत असताना काम बघितलं, त्याची माहिती तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. माहिती जर आवडली तरच तुम्ही लाईक एक कमेंट करी जा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हाला सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद. भेटत राहू आपण अशीच नवीन काही ना काही माहिती घेऊन.